Patur तालुक्यातील एका गावात 7.25 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार. पातूर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या एका गावामध्ये 55 वर्षीय नराधमाने एका 7.25 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी भीमराव सुखदेव गवई ताब्यात घेऊन त्याचे विरुद्ध 27 डिसेंबर 2024 रोजी गुन्हा दाखल केलेला आहे. यातील चिमुकली ही इयत्ता दुसरी वर्गामध्ये शिकत आहे. ती घरून शाळेला 10 वाजता गेली. त्यानंतर ती घरी परत आली आणि मैत्रिणीकडे खेळायला गेली. यानंतर अर्ध्या तासाने पुन्हा ती आली आणि आपल्या आईला मला दुखत असल्याचं सांगितलं. आईने सर्वप्रथम लक्षात घेतले नाही. यानंतर चिमुकलीने पुन्हा पुन्हा आईला झालेला प्रकार सांगितला. तिला वेदना व्हायला लागल्या तेव्हा तिच्या आईला ही बाब समजली. त्यावरून हा सगळा प्रकार उघडकीस आला. या कुटुंबियांनी लगेच पातूर पोलीस स्टेशन गाठून पोलिसांना सर्व हकीकत सांगितली. त्यामुळे पातूर पोलिसांनी यामध्ये गुन्हा दाखल करून आरोपीला ताब्यात घेऊन गजाआड केले आहे. पीडित मुलीच्या आईने तिला दिलेल्या तक्रारीवरून यामध्ये भीमराव सुखदेव गवई, वय अंदाजे 55 वर्ष, याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सदर प्रकरणामध्ये ठाणेदार हनुमंत डोकेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पातूर सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन तडसे तपास करीत असल्याची माहिती पोलीस सूत्राकडून प्राप्त झाली आहे. या चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला कठोर कारवाई करावी अशी मागणी चिमुकलीच्या कुटुंबाने केली आहे. धनराज सपकाळसह नरेंद्र वाढवणकर, Mi24Taas, Akola.